Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पक्षाच्या गॅस सिलिंडर या निवडणूक चिन्हाबाबत दाखल केलेल्या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास बॉम्बे हायकोर्टानं सोमवारी नकार दिला आहे. मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम ए अखंड यांच्या खंडपीठानं आंबेडकर यांना नियमित अर्ज सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. डिसेंबरमध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुका गॅस सिलिंडर या चिन्हावरती लढवल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने यावेळी त्याच चिन्हांचा समावेश मुक्त चिन्हांच्या यादीत केल्याचा मुद्दा आंबेडकर यांनी न्यायालयात मांडला आहे. कोर्टाबाहेर प्रतिक्रिया देताना आंबेडकर म्हणाले की राज्य निवडणूक आयोगाचं हे पाऊल म्हणजे केवळ इगो इश्यू आहे. नेमकं कोर्टात काय घडलं, प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला आगामी निवडणुकीत कोणतं चिन्ह मिळणार आणि हा वाद नेमका काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. वंचित बहुजन आघाडीनं जी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे त्यात नेमकं म्हटलंय काय? वंचित बहुजन आघाडीची नोंदणी 2019मध्ये झाली. यापूर्वी 2017 पासून महाराष्ट्रात एकही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य पक्ष नोंदणी नियमावली आणि निवडणूक चिन्ह आदेशानुसार जे निकष असतात ते पूर्ण करण्याची संधी वंचित बहुजन आघाडीला कधीच मिळाली नाही. या निकषांनुसार एखादा नोंदणीकृत पण अप्रमाणित पक्षानं मागील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वसाधारण निवडणुकीमधील एकूण जागांपैकी किमान 5% जागा किंवा एकतरी जागा जिंकलेली असावी, तरच त्या पक्षाला मुक्त चिन्ह तात्पुरतं राखीव करता येतं. वंचित बहुजन आघाडीच्या म्हणण्यानुसार निवडणुका न झाल्याने हा निकष पूर्ण न करणं पक्षाच्या हातात नव्हतं, म्हणूनच हा नियम त्यांच्यावर लागू करता येत नाही. वंचित बहुजन आघाडीने जूनपासून वारंवार निवडणूक आयोगाशी संपर्क साधला होता, परंतु 16 ऑक्टोबर रोजी आयोगानं उत्तर देत चिन्हाचं वाटप प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेदरम्यान संबंधित प्राधिकरण किंवा रिटर्निंग ऑफिसर ठरवतील असं त्यांना कळवलं. याचिकेत असा दावा देखील करण्यात आलेला आहे की निवडणूक आयोगानं उत्तर मनमानी टाळाटाळ करणारं असून आयोगाने आपली जबाबदारी झटकली आहे. बरं, वंचित बहुजन आघाडीनं केलेल्या याचिकेमधील मागण्या जर काय आहेत? 16 ऑक्टोबरचं निवडणूक आयोगाचं पत्र रद्द करावं. वंचित बहुजन आघाडीसाठी गॅस सिलिंडर हे चिन्ह आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राखीव करण्यात यावं असं त्यांची मागणी आहे. अंतिम निर्णय होईपर्यंत हे चिन्ह मुक्त चिन्ह म्हणून ठेवू नये आणि ते कोणत्याही इतर पक्षाला किंवा उमेदवाराला वाटप करू नये अशी त्यांची मागणी आहे. बरं, न्यायालयानं आता तातडीची सुनावणी नाकारत पुढील प्रक्रियेसाठी वंचित बहुजन आघाडीला योग्य अर्ज दाखल करण्याचे निर्देश दिले असून या प्रकरणातील पुढील सुनावणी महत्त्वाची ठरणार आहे. कारण निवडणुकीला अगदी कमी वेळ उरला असताना निवडणूक चिन्ह हा पक्षाच्या प्रचाराचा सर्वात महत्त्वाचा आधार असतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन टेपल्या आहेत. अशावेळी प्रकाश आंबेडकरांनी दाखल केलेल्या याचिकेमुळे राजकीय वातावरणात आणखी एक नवा चर्चेचा मुद्दा निर्माण झाला आहे. न्यायालयाचा निर्णय काय येणार, गॅस सिलिंडर चिन्ह परत वंचित बहुजन आघाडीला मिळणार का, याकडे राज्याच्या राजकीय वर्तुळात सर्वांचं लक्ष लागलं आहे. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.